हाय मित्रांनो, या कोंबडा खायला मस्त कोंबड्याची पार्टी.
मामी परत म्हणा, मामी परत म्हणा, मामी. मम्मी बघायला.
जळून जाईल आमची भाजी.
काय बनवताय तुम्ही आज?
कोंबडा, कोंबड्याची पार्टी. या सर्वजण जेवायला, मस्त पार्टी खायला.
YouTube family.
Hi YouTube family, या सर्वजण. हे बघा, ही बनवली ग्रेव्ही मस्त. अगोदर वाटण केलंय मस्त. वाटणामध्ये काय काय केलंय? कांदा, टमाटर, खोबरं, आलं, लसूण याची ग्रेव्ही बनवली मस्त. त्याचं वाटण केलंय, नंतर ग्रेव्ही बनवून चालली. आणि हे मसाले, हे बघा, हे लाल तिखट, कांदा मसाला, काळा मसाला, हे गावाकडचं आहे बरं काय. आणि हे गावाकडचं, आणि हे कारहाळ आणि तीळ, आणि हे चिकन, आणि हे नमक. आणि हे आता तेल सुटले याला मस्त मस्तपैकी तेल सुटले. टाकू मस्त, हे टाकून घेऊ. हा, मस्त झणझणीत. हे छानपैकी भाजून घ्यायचा मसाला.
हं?
हे बघा. आणि मस्तपैकी मिळून बनवतो.
ही आहे माझी मम्मी. अगं.
मम्मीला मम्मीला आजती बघ.
घ्या तिचं पेढा आता.
दीदीने का मामीचा व्हिडिओ काढायला.
हे बघा, बघा, छानपैकी भाजू द्यायचं मस्त.
मी करते.
तुम्हीच करून टाकता ना, फक्त असं असं करा.
थोडं मस्तपैकी टाकूया चिकन.
आरती, हे मग.
हे बघा, हे बघा, भाजी टाकून घेऊया मस्त.
बस इकडे.
मम्मी, त्याच्यात तेल लागल ना?
हे बघा, मसाले भाजून घ्यायचे छानपैकी. सर्व मसाले टाकलेत आणि याच्यामध्ये कोंबडीचं चिकन मटण टाकून घ्यायचं.
कोंबड्याचं.
कोंबड्याचं, कोंबड्याचं.
कोंबडीचं कोंबड्याचं.
हे बघा, हे कोंबडीचं मटण.
हम्म हम्म.
कोंबड्याचं हो.
पाणी.
कोंबडीचे आलंय.
जी पाणी आणता.
कोंबड्या.
सॉरी मित्रांनो, कोंबडा बरं काय. नाही बघा, मस्तपैकी मसाल्याला मिक्स करून घेतलाय मसाला.
पाणी घेऊ का? मला घेऊ दे बे एकदा.
इथे एक पडला.
पल्ला.
हे बघा.
धर मग, तुला देऊ का?
बघा, मस्त झणझणीत लाल भडक गावरान मटण, कोंबडीचं मटण मस्त.
धर. कोंबडा हो.
कोंबडीचे आले मला तर कोंबडा येईल. कोंबडीचे आले, कोंबडी. ते आमच्या जास्त कोंबडे आहेत ना, म्हणून कोंबड्याचे आलं. हे बघा, कसं मस्त दिसायले. असे मस्त तोंडाला पाणी सुटायले मस्त.
हा मग.
छान पैकी. हो बघा.
आली साईड.
हे 10 लोकांसाठी आहे बरं काय. म्हणजे आपल्या गावाकडच्या लोकांना एवढे नाही पूर्ण 10 लोक. हे आपले साहेब, हे आपल्या साहेबांना लोकांसाठी मस्त पार्टी.
किती कोंबड्या नाही तुमच्याकडं?
चला, याला उकळी येऊ देऊ आता मस्तपैकी.
कापलं नाही मोठ.
बस.
नाही नाही.
हे बघा, बघा, हे आमचं लॉन. हे वेली किती मस्त आहेत, फुलं लागलेत बघा.
हम्म? हा? तुम्हाला देऊ का?
हं? हं?
लावलं.
जा.
तुला म्हणा किती चांगलं.
इकडे आमचं लॉन आहे.
गेली का?
हे गुलाबाचे फुलं आहे, खूप मस्त मस्त. हे दोघे इकडे मोबाईल बघतात. ते घोर.
हाय गाई, बघा
ही पूनम आहे.
फुले हे.
रोजेस.
दीदी इकडे
हो, इतके गुलाब झालेत, लोकांना मिळत नाही आणि ही उधळतीये.
हाय गाई, इकडे दाखवलं गाजर
ही बघा फुलं, ही
आणि पाखर.
किती भारी फुलं आहेत. आणि हे चिमणी गुलाब आहे. हे इकडे फुलं वगैरे लॉन आहे. इकडे शेत आहे.
हे बघा आंब्याचं झाड, आंब्याचं झाड आहे.
ते द्या बरं, उसळते तिथं का काय का नाही बस झाला ना रसा.
ही आमची चिकनची भाजी,
चिकन नाही ग, कोंबडा कोंबडा. मी पण कोंबडीच म्हणायला.
कोंबड्याची भाजी मस्त तयार झाली.
कशी वाटते?
कशी वाटती?
छान.
एकदम तरा आलाय.
मीठ टाकलं.
जाते.
आपला हात घ्यायची शेंगा दाखव ना मस्त.
तिकडला हात घेतलेला.
सायकल.
हे बघ, हे दाखव ना मस्त हातग्याच्या शेंगा, फुलं.
पुढचं आहे, पुढचं आहे का? पुढचंच.
काय दिसत नाही
इकडे आमच्या हादग्याच्या शेंगा आहे. इथे दिसणार नाही तुम्हाला जास्त बघ उजेडामुळे. हे बघा इकडे,
आता दिसायला. हे बघा पपई.
हे बघा रेडवाला हदगा आहे.
दीदी पपई, दीदी दीदी
आजकाल कुठे जास्त म्हणजे नसतो, वाईटच असतो.
दीदी पपई, दीदी पपई.
हे असं पूर्ण झाड आहे आमचं. आणि ही छोटीवाली पपई आहे आणि ही आमची मोठीवाली पपई आहे.
बघा छोटी अजून मोठी व्हायला. तिकडे वरी आहे बाई.
आणि इकडे खूप सारे पपयास लावलेत आम्ही.
हा, आणि इथं तारे मस्त
तर आता आपण छतावर जाऊन बघूया तिथं काय आहे.
कपडे.
वरी जातोय आता आपण.
शिडीवर.
वरनं खूपच छान दिसतंय. हे बघा वरनं इथं हे आहे आमचं शेत पूर्णपणे. म्हणजे हे लॉनचा काही ते पपयास वगैरे.
हे आतमध्ये
तिकडे मक्का लावलेली आहे आणि तिथे आमची गाय आहे
गाया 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 तिथं. तिथं घर आहे मामीचं.
आणि खाली सगळं लॉन आहे.
तुम्हाला दाखवलं होतं.
तुम्हाला दाखवलेलो.
इथं छती, इथं छती.
अरे छत कशाला दाखवायचे ते तर त्यांना पण माहिती आहे. आपण छतवरच तर आलोय.
तिथं बघा मुंबई आहे.
इकडे मस्त पैकी ऊस आहे.
आणि तिकडं घर घर गाडी गेली.
ही चिकू खाली आहे बघा, पळतच येते. ही येत आहे चिकू.
चिकू आहे तिचं नाव आरुषी.
आरुषी आहे, श्रेयी आहे. किती रावटुलेत मामीनी हिला.
आणि तिकडं तिकडच्या छतवर जा ना, काय
मस्त पैकी आता आपण जातोय खाली.
तुम्हाला दुसरं छत दाखवतो.
आता आपण दुसऱ्या छतवर जाऊया.
हे सायकल का पाहते ग?
तर इथून आपल्याला वरी जावं लागल. इथं सगळं अंधार आहे, जसं काही भूतच आलंय. हे बघा, आम्हाला शाळेचा प्रोजेक्ट आहे पण दिसत नाही अंधारात.
मी फोडू का?
हे बघा इथनं हे आमचा आंब्याचं झाड आहे, त्याला फुलोरा पण आलाय.
कुठे?
हे बघा किती भारी फुलोरा आलाय, खाली पण आलाय.
मम्मी
ह्या मामी इथं आपल्या.
खाली सामान तिकडे दादा.
तो शुभम तिकडे मोबाईलातच आहे.
दादा
इथनं सगळं शेत वगैरे दिसतंय, तिकडचं कॉलेज पण दिसतंय.
कुठे कॉलेज?
आणि हे बघा, हे आहे आपले हादग्याचे शेंगा आहेत, रेड हादग्याचे आहेत.
तुम्हाला दाखव.
तिथून आम्ही खालनं तुम्हाला दाखवलेलं जसं.
ही टाकी आहे.